नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. आरटीई अंतर्गत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांची परवड. उड्डाणपुलावरील थातूरमातूर पद्धतीनं बजवल्याचं प्रकरण उघडकीस आणि पदवीधर निवडणुकीत ज्येष्ठ महिलेनं बजावला मतदानाचा हक्क. राईट टू एज्युकेशन कायद्याअंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश आणि पाठ्यपुस्तकं देण्यात आलेली नाहीत. त्यामुळे मुलांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला असून शाळा सुरू होऊन 15 दिवस उलटले तरी आमच्या पाल्याकडे पुस्तकं नाहीत. ही पुस्तकं विकत घेण्याचा खर्च 15,000 रुपये आहे. हा खर्च आम्हाला परवडत नसल्याची खंत पालकांनी व्यक्त केली. यावेळेला शाळेनं किंवा महापालिका शिक्षण विभाग, ठाणे जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी, कलेक्टर यांनी लवकरात लवकर मुलांना गणवेश आणि पुस्तकं उपलब्ध करून द्यावीत, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्याचा इशाराच पालकांनी दिलाय. नवीन ॲडमिशनसाठी हा विषय न्यायप्रविष्ट आहे, मात्र आमच्या पाल्यांना आधीच या कायद्याअंतर्गत शाळेत ॲडमिशन मिळाली असल्यानं त्यांना प्रशासन आणि शिक्षण संस्था सुविधा पुरवत नाहीत. आमच्या पाल्याचा बालमनावर परिणाम होत असल्याचा आरोप पालक करत आहेत.
पालक
पालक तर पहिली गोष्ट खूप वैतागलेले आहेत. प्रत्येक वेळेला 2-2 महिन्यानंतर त्यांना पाठ्यपुस्तके, युनिफॉर्म वगैरे असं त्या गोष्टीसाठी झटावं लागतंय आणि तोपर्यंत अर्धा पोर्शन पूर्ण झालेला असतो. मुलांचं पण मनावरती खूप परिणाम झालेला आहे की पुस्तकं त्यांना मिळत नाही टायमावरती. टायमावरती मिळत नसल्याने खूप प्रॉब्लेम होतो. ते एक्झाम जवळ येते, बाकीचं सगळे प्रॉब्लेम होतं. ते त्याच्या टायमात जर तुम्ही पुस्तकं आणि युनिफॉर्म जर मुलांना दिली तर ते सोयीस्कर होऊन जात आहे. आणि प्रत्येक हे दरवर्षीच चालू आहे. आम्ही थोडंसं निवेदन दिले का ते लोक नंतर 8 दिवसाचं टायमिंग देतात, 8 ते 10 दिवसाचं परत नंतर टायमिंग देतात आणि तोपर्यंत वेट करावं लागतं. आम्ही इथे येतो, आम्ही 10 वेळा येतो, पण मुलं तिथे प्रत्येक वेळी जे शाळेत जातात ना त्यांना प्रॉब्लेम होतो. प्रत्येक आता टीचर लोक काय करायला त्यांना उभं करतात, तुम्ही पुस्तकं का नाही घेतली, तिथं शाळेनेच द्यायला पाहिजे मेन गोष्ट. त्याच्यासाठी आम्ही इथे येतो, पण तरी पण ते वर्गात त्यांना ह्या प्रश्न विचारला जातो की तुम्ही पुस्तकं का नाही आणली आणि पुस्तकं नाही आणली तर युनिफॉर्म तुम्ही नवीन का नाही घातला, हे सुद्धा प्रश्न देतात करतात त्यांना. तर ते बालमनावर थोडा परिणाम होतोय आणि आमचं धावपळ हे होते की आम्हाला प्रत्येक वर्षी आम्हाला इथे यावं लागतंय.
पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं नेमकं आता ह्या सर्व गोष्टी जर आंदोलनामध्ये काय बाबा मागण्या पूर्ण होत नाही,
मागण्या पूर्ण होत नाही, मग आम्ही असं कलेक्टर साहेब किंवा दुसऱ्या साहेब तिथे मग आम्ही तिथंच बसू, जोपर्यंत आम्ही तिथे देतच नाहीये आम्ही उपोषणाला तिथंच बसू. मग सगळे पेरेंट्स मिळून बघू, कारण की आम्ही प्रत्येक शाळा जेवढे जेवढे शाळा आहेत ना त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की टायमात देत नाही. आणि आम्ही जिथे जातो काही काही असे पण प्रिन्सिपल आहेत की ते आम्हाला उद्धटपणाने सांगतात.
आम्ही त्यांना नम्र विनंती केली तरी ते आमचे अर्ज स्वीकारत नाही, काही प्रूफ देत नाही.
Thank you.
पावसाळा सुरू होत नाही तोच ठाण्यातील कापूरबावडी माजिवडा उड्डाणपुलांवर खड्डेच खड्डे असं चित्र निर्माण झालं. या संदर्भात वृत्तही प्रसिद्ध झालं. आमदार केळकर यांनीही संबंधित अधिकाऱ्यांना इशारा दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागा झालाय. त्यानंतर तेथील खड्डे बुजवण्यास सुरुवात झाली आहे. परंतु हे थातूरमातूर पद्धतीनं खड्डे बुजवण्यात आले असून पुन्हा पाऊस झाल्यास मोठे खड्डे पडतील असा दावा भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी पाहणी दौऱ्यादरम्यान केला आहे. त्यामुळे केवळ तात्पुरता मुलामा न लावता ठाणेकरांना चांगले रस्ते द्यावेत अशा सूचनाही त्यांनी यावेळेला केल्या. पावसाळा सुरू झाला आणि रस्त्यांना खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. माजिवडा कापूरबावडी उड्डाण पुलांवर खड्डे पडल्याचं चित्र आहे. कापूरबावडीचा उड्डाणपूल चढल्यानंतर नाशिकच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडलेत, तर पुढे मुंबईकडे जाणाऱ्या वाहनावर देखील खड्डे पडल्याचं चित्र आहे. त्यातही हा रस्ता संबंधित विभागाकडून पावसाळ्यापूर्वी दुरुस्त करण्यात आला होता. एका मार्गिकेवर मास्टिकही टाकण्यात आलं, परंतु पहिल्याच पावसात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाची पोलखोल त्यानिमित्तानं झाली आहे. त्यानुसार या खड्ड्यांची पाहणी केली जाणार असल्याचं पत्र केळकर यांनी संबंधित विभागाला देखील दिलं होतं. त्यानंतर आता सार्वजनिक बांधकाम विभागानं येथील रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान मंगळवारी संजय केळकर यांनी मानपाडा, पातलीपाडा, वाघबीळ, कापूरबावडी, माजिवडा येथील उड्डाणपुलांसह तेथील सेवा रस्त्यांचीही पाहणी केली. या पाहणी दौऱ्यानंतर त्यांनी पालिका प्रशासनासह वाहतूक विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागावर टीकेची झोड उठवली. 6 महिन्यांपूर्वी रस्ता तयार करण्यात आल्यानंतरही खड्डे कसे पडले असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. आता पाहणी दौरा करणार म्हणून तात्पुरता मुलामा लावून खड्डे बुजवण्यात आले आहेत, मात्र पुन्हा पाऊस आला तर ठिकठिकाणी खड्डे पडतील अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. त्यावर चांगला उपाय करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासाठी आज 26 जून रोजी मतदान झालं. या निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील 124 मतदान केंद्रांवर सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. भाजपा उमेदवार निरंजन डावखरे म्हणाले की मतदारांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. आज पाऊस आहे पण तरी देखील मतदारांनी मतदान करावं. सातत्यानं 12 वर्ष मी कामं केली असून त्याचा कार्य अहवाल मतदारांपर्यंत पोहोचला आहे. विरोधक खोटे आरोप करतायत, खोटं बोला पण रेटून बोला असं विरोधक करतायत. मला विश्वास आहे की मी निश्चितपणे हॅट्रिक करणार. पदवीधरांशी माझा संवाद झाल्यामुळे माझ्यावर त्यांचा विश्वास आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आम्हाला महायुती म्हणून पाठिंबा दिलाय. ताकदीनं महायुती म्हणून सर्वच पक्षांनी काम केलंय, त्यामुळे या मतदारसंघात मोठा विजय मिळेल. सर्व मतदारांना विनंती करतो की सर्वांनी मतदान करावं असं डावखरे यांनी आवाहन केलं.
ठाणे शहरातील सरस्वती हायस्कूलमधील मतदान केंद्रावर संजय केळकर यांनी परिवारासह मतदानाचा हक्क बजावला. कोकण पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी ठाण्यात अनेक मतदार दाखल होत आहेत. त्याकरता ठाण्यात 50 वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झालेल्या एका ज्येष्ठ महिलेनं पदवीधर निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावला. त्या ज्येष्ठ महिलेचं नाव सुप्रिया पेठे असून त्यांचं वय 76 आहे. त्यांनी देखील पदवीधर निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत आपला मोलाचा सहभाग दर्शवला. यावेळेला त्यांनी फक्त मतदान केलं नाही तर तरुणांनी आमच्याकडे बघून जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन देखील केलं. त्यासोबतच जास्तीत जास्त काम या कोकण विभागीय पदवीधर आमदारांना करावं अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे.
आज पदवीधरचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय सांगाल? एकंदरीत किती मतदान आहे, काय तुमचं वय आहे?
माझं वय आहे 76, आता पूर्ण होतील 76. आणि पदवीधर मतदारसंघाचं जे आजचं मतदान आहे त्याला उत्साहाने एवढी लोक जमले हे बघून आनंद होतो की अजूनही लोकांना जाणीवा आहे की आपली काहीतरी सार्वजनिक कर्तव्य आहे आणि ती करण्यासाठी लोक उत्साहाने येत आहेत हे बघून बरं वाटतं.
हातात काठी आणि कमरेत पट्टा घातला तुम्ही, त्याविषयी काय सांगाल?
हातात काठी आणि कमरेत,
हातात काठी आणि कमरेत पट्टा आहे तुमच्या, त्याविषयी काय सांगाल?
हातात काठी म्हणजे मला चालायचा खूप प्रॉब्लेम आहे आणि कमरेत पट्टा म्हणजे माझं कमरेच्या हाडांचं दुखडं आहे. मुख्य म्हणजे खूप त्रास आहे मला मणक्याचा आणि कमरेच्या हाडांचा, त्याच्यासाठी मला हे घालावंच लागतं. पण तरी पण आपण रोजची कामं करतोच ना आपली, मग ह्या गोष्टींना का आपण नाकारायचं, हे तर आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून मी मुद्दाम मुलाला सांगितलं मी पण येणार आहे.
मुंब्रा येथील अपघाताबद्दल माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. त्यांनी म्हटलंय की MMRDAच्या एकाही अधिकाऱ्यानं आतापर्यंत इथे भेट दिलेली नाही. मागील एक वर्षापासून पत्रव्यवहार सुरू आहेत, पण काहीही उपयोग नाही. अधिकाऱ्यांचं लक्ष नाही. मागील काही दिवसांपूर्वी रेडीमिक्स टँकर पलटी झाला, परंतु अजूनही ती भिंत बांधण्यात आलेली नाही. कॉन्ट्रॅक्टरला भिंत बांधण्यासाठी का थांबवण्यात आलंय हे समजत नाही. तिथे 15-20 मुलं कायम खेळत असतात. नशिबानं एकच मुलगा गेला, परंतु तिथे जर मुलं खेळत असती तर काय झालं असतं, असं आव्हाड यांनी सांगितलं. त्यांनी शासनावरही तीव्र टीका केली आहे. शासनाला वेदना, संवेदना, भावना नाहीत. अधिवेशनात हा मुद्दा काढणारच आहे, असं त्यांनी ठामपणे म्हटले.
सर, एक महिना झालाय दुर्घटना घडून देखील, मात्र अद्याप.
ना MMRDAचे ऑफिसर्स आलेत, ना कॉन्ट्रॅक्टरनी काम सुरू आहे केलं आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये का नाही टाकत जातो, काम करत नाही. पोलीस त्याच्यावर 304 अन्वये गुन्हा का दाखल करत नाहीत? 2 माणसं मेली, काही जण अधू झाली, आपल्याला काळजीच नाही, त्यांना बघायलाही कोणी आलं नाही. आत्तापर्यंत MMRDAचा कुठलाही अधिकारी बघायला पण आला नाही. ही जी भिंत आहे ही भिंत पुढे न्यायची आहे, जशी त्या साईडला नेली आहे तशीच. नाही इंटरेस्ट त्यांना. बरोबर, ते लोक मरतात ना, गरीब लोक मरतात ना, मरू दे.
सर, या संदर्भात आपण काही MMRDAच्या अधिकारी
सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललो, पत्रव्यवहार झाला. आता मागचे एक वर्ष पत्रव्यवहार करतो रेहान आमचा नगरसेवकाजवळ, लक्ष द्यायला वेळच नाही. याचं उद्घाटन केलं, किसने उद्घाटन किया रे?
सीएम साहब.
हा, किसने उद्घाटन किया ये इसका?
अपन ने वो साइड का किया ना, उधर उस तरफ का अपन ने सर्विस रोड साहब वो एक एक बना.
याचं उद्घाटन पण झालं, तो सर्व्हिस रोड चालू झाला, हा सर्व्हिस रोड आहे तसाच आहे.
काय वाटतं, अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे?
अधिकाऱ्यांचं लक्षच नाही आहे. आता मागच्या काही दिवसांपूर्वी तिथे एक सिमेंटचा हे उतरला, रेडीमिक्सचा पलटी झाला. आता खरा तो उतार कॅल्क्युलेट करायला पाहिजे होता, पण स्पर्धेच्या नातामध्ये झालं. आता मला त्याच्यावर राजकारण करायचं नाही, पण ती भिंत का नाही बांधली जी बांधायला पाहिजे होती? कॉन्ट्रॅक्टरला अडवलं का गेलं, ही भिंत नका बांधू.
ठाणे ते बोरिवली या भुयारी मार्गाच्या कामासाठी घोडबंदर येथील हावरे सिटी गृहसंकुलाजवळील परिसरात सिमेंट कॉन्क्रीट तयार करण्याचा प्रकल्प उभारण्यात आलाय. परंतु सिमेंटच्या पावडरीच्या धुलीकणामुळे लहान मुलं, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांना कर्करोग, दमा, श्वासोच्छ्वासाच्या समस्यांसह इतर आजारांचा धोका निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर स्थानिक रहिवाशांमधून संताप व्यक्त होऊ लागला असून हा प्रकल्प भरवस्तीतून हटवण्यासाठी रहिवाशांनी नुकतंच निषेध आंदोलनही केलंय. घोडबंदर येथील कासारवडवली भागात हावरे सिटी गृहसंकुल आहे. 30पेक्षा जास्त इमारती असून त्या ठिकाणी 8000हून अधिक रहिवासी राहतात. या परिसरात अनेक प्राथमिक, माध्यमिक शाळा आहेत. या वस्तीच्या परिसरातच सिमेंट कॉन्क्रीट तयार करण्याचा प्रकल्प उभारण्यात आलाय. ठाणे ते बोरिवली असा भुयारी मार्ग उभारण्यात येतोय. या मार्गाच्या कामासाठी हा RMC प्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पाच्या कामामुळे परिसरात ध्वनी आणि वायू प्रदूषण होत असून त्याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. RMC प्रकल्पातून सिमेंट पावडरचे धुलीकण बाहेर पडणार असून त्याचा त्रास नागरिकांना होणार आहे. लहान मुलं, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांना कर्करोग, दमा, श्वासोच्छ्वासाच्या समस्या आणि इतर जुनाट आजार यासारख्या जीवघेण्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. हावरे सिटी गृहसंकुल परिसर हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाजवळच आहे. त्यामुळे निसर्गाच्या कुशीत सदनिका घेणाऱ्या नागरिकांना आता RMC प्रकल्पाच्या प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागतोय. तसंच या प्रकल्पाचा परिणाम उद्यानातील वन्यजीवांवरही होण्याची भीती व्यक्त होतीये. त्यामुळे प्रकल्पाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. कासारवडवली येथील हावरे सिटी आणि त्या शेजारील नागरी वस्तीजवळ सुरू असलेल्या RMC प्लांटमुळे स्थानिक नागरिकांच्या अनेक तक्रारी आल्याकारणानं आमदार प्रताप सरनाईक यांनी प्रत्यक्षात त्याची पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगून ते प्लांटचं काम बंद केलं. हा प्लांट नागरी वस्तीच्या किमान 5 किलोमीटर दूर अंतरावर त्वरित स्थलांतरित करावा अशा सूचना देऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्तता केली आहे.
ठाणे परिवहन सेवेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत देणी गेल्या अनेक वर्षांपासून न दिल्यानं कर्मचारी अरुण कारंडे यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिलाय. ठाण्यातील वागळे आगार डेपोला मंगळवारी सकाळी सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येत आंदोलन केलं. अरुण कारंडे यांनी 1989 साली चालक या पदावर रुजू झाले. सलग 29 वर्ष 5 महिन्याची परिवहनची सेवा केली. 2019 साली कारंडे सेवानिवृत्त झाले. 4 वर्ष 9 महिने उलटून गेली तरी देखील अद्यापही कर्मचाऱ्यांची थकीत देणी न दिल्यानं कर्मचारी आक्रमक झाले होते. कर्मचारी अरुण कारंडे यांनी थेट 1 महिन्याच्या आत थकीत देणी द्या, नाहीतर कुटुंबियासमवेत आत्मदहन करू असा इशारा दिलाय. 5व्या, 6व्या आणि 7व्या वेतन आयोगाचे आणि सेवानिवृत्तीनंतरची देयकं, इतर भत्ते, प्रवास भत्ता, वैयक्तिक भत्ता, 2009 रोजी जादा कामाचा भत्ता, शैक्षणिक भत्ता व्याजासकट मिळावा अशी मागणी कर्मचारी कारंडे आणि इतर कर्मचाऱ्यांनी केली आहे. सातत्यानं पत्रव्यवहार करून देखील देयकं मिळत नसल्याने टोकाचं पाऊल उचलावं लागत असल्याचं अरुण कारंडे यांनी सांगितलं. या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन पत्रव्यवहार करण्यात आला असून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नसल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. मात्र येणाऱ्या काळात थकीत देयकं मिळाली नाहीत तर ठाणे महापालिका मुख्यालयासमोर उपोषण करू असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय.
तर आज तुमच्याकडे निधी आहे तर तुम्ही देऊन टाका ना, पण तो निधी काय करतात, आलं की बिलं काढ, हे कर, रंगोरंगोटी कर, बसेस घ्या, किंवा त्याचं सामान घेऊन टाकलं, मग त्याच्या कसं त्याचे बिलं त्याच्यामधून त्यांना त्यांचं कमिशन निघतं. पण आम्ही वाऱ्यावर होतो ना, आमच्यासाठी आम्हाला काय न्याय मिळणार? आणि त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री साहेब म्हणा, बाबा आपलेच मुख्यमंत्री, आपल्या घरचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना भेटायला गेलो. तर त्यांनी आमच्यासमोर 2-3दा आम्ही कसं बसं आतमध्ये जाऊन त्यांना भेटलो, तर आमच्यासमोर त्यांनी फोन केला, आयुक्तांशी बोलणं केलं, नाही नाही ते माझ्याकडे परिवहन कर्मचारी आले, त्यांची काळजी देणी आहे, तुम्ही देऊन टाका ना, कशाला हे थांबवताय. तर त्यांनी सांगितलं निधीचा, तर ते म्हणे ठीक आहे, जे काय निधी लागत असेल तर मला तसं कळवा, निधी कमी असं असेल तर आपण काय ते उपलब्ध करू आणि त्यांचे देणे देऊन टाकू, एवढं आमच्यासमोर झालं. त्याच्यानंतर 2 दिवसांनी मी मुद्दाम परत सौरभराव साहेबांना भेटलो की साहेब काय आलं, नाही नाही मी ते मुख्यमंत्र्यांशी बोलले पण ते अजून कसं निधी मला उपलब्ध नाही, त्यामुळे मी काय पुढच्या हालचाल करू शकत नाही, जेव्हा निधी येईल तेव्हा मी देईल. सध्या मी तुम्हाला 1 करोड देतोय ना, त्या 1 करोड मध्ये समाज अहो 1 करोडने काय होतं, दर महिन्याला तुम्ही 4-5 हजार देता, त्या ह्याच्याने आम्ही जर 30 वर्ष जगलो तर कुठे आमचे 15 लाख आम्हाला भेटतील, पण तेवढ्यासाठी एवढं. आणि खरं तर ह्या लोकांनी आमचे जे देणे आहे हे व्याजासकट द्यायला पाहिजे आहे, कारण कोर्टात बी तुम्ही गेला तर कोर्ट तेच म्हणतो, तुम्ही इकडे तुमची जमीन विका, गाड्या विका, नाही तर तुमची बिल्डिंग विका, पण कर्मचाऱ्याची देणी द्या, असा कोर्टाचा अधिकार न्याय असतो. पण हे लोक त्याला पण फाट्यावर मारतात, असा अधिकार. आता कसं अधिवेशन चालू होतं तर आमचा विचार झाला की आजच्या आज पत्रव्यवहार करून आयुक्तांना एक आणि नौपाडा पोलीस पद्धतीने आम्ही उपोषणाला बसायच्या तयारीत आहोत सर्व.
1 किलो 890 ग्रॅम अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या आरोपी अनिल कुमार प्रजापती याला सापळा रचून अटक करण्यात आली आहे. पोलीस पथकानं याच गुन्ह्यात उत्तर प्रदेश जिल्हा प्रयागराज येथून अर्जुन कुमार प्रजापती तर नवी मुंबईतून श्यामबाबू सरोज अशा तिघांना बेड्या ठोकण्यात यश मिळवलंय. ठाणे गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकानं मिळालेल्या माहितीची खातरजमा करत पोलीस पथकानं अनिल कुमार श्रीमुखलाल प्रजापती, सचिन शेठ चाळ, रूम नंबर 3, जिल्हा ठाणे हा मूळचा राहणारा दुसोती पोस्ट सैदाबाद, तालुका हंडिया, प्रयागराज, राज्य उत्तर प्रदेश याला त्याच्याकडून अंगझडतीत 17,20,000 रुपयांचा 1 किलो 720 ग्रॅम अंमली पदार्थ चरस हा जप्त केलाय. त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचा होता. पोलीस पथकानं अटक आरोपी अंमली पदार्थ विक्री करणारा अर्जुन कुमार जोकुलाल प्रजापती याच्या नावाचा उलगडा झाला असून पोलीस पथकानं प्रयागराज जिल्ह्यात पोहोचून आरोपी अर्जुन कुमार याला उत्तर प्रदेशमधून अटक केली आहे. चौकशीत त्याला हा अंमली पदार्थ श्यामबाबू प्रल्हाद सरोज परिसरात रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करणार आहे. तो मूळचा बेलहा सिंगमऊ उत्तर प्रदेश येथून त्याला नवी मुंबई परिसरातून शुक्रवारी अटक करण्यात आली आहे. सोमवारी पोलीस पथकानं त्याच्या नवी मुंबई येथील घराची झडती घेतल्यानंतर घरातून 1,70,000चा 170 ग्रॅम चरस अंमली पदार्थ हस्तगत केलाय. ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील शांतीनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या NDPS गुन्ह्यात अटक केलेल्या एका आरोपीच्या चौकशीतून पोलीस पथकानं 18,90,000चा अंमली पदार्थ चरस हस्तगत करत एकूण 3 आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. RTE अंतर्गत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांची परवड, उड्डाणपुलावरील थातूरमातूर पद्धतीनं बजवल्याचं प्रकरण उघडकीस आणि पदवीधर निवडणुकीत ज्येष्ठ महिलेनं बजावला मतदानाचा हक्क. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.